नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. आजच्या भागामध्ये आपण ब्रह्मचर्यावर भाष्य करणार आहोत. ब्रह्मचर्य म्हणजे काय की सीमित स्वरूपात घेतलेला विषय उपभोग उपभोग विषय उपभोग म्हणजे संभोग. ब्रह्मचर्य म्हणजे सगळं सोडून जायचं अशातला भाग नाही आहे. गृहस्थ आश्रमामध्ये राहून सुद्धा तुम्ही ब्रह्मचर्य व्रताचं पालन करू शकतात. आपल्या धर्मशास्त्रामध्ये, आपल्या धर्मग्रंथांमध्ये विषयाबाबत, थोडक्यात संभोगाबाबत जे जे काय सांगितलेले आहे ते त्याचे पालन करून आपण गृहस्थाश्रमात अतिशय सुखसमाधानाने राहू शकतो. हे बघा, जर ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं नाही म्हणजे स्थि सीमित स्वरूपामध्ये जर आपण विषय उपभोग घेतला नाही तर काय होतं, एक वेगळ्या प्रकारची लालसा निर्माण होते. बळजबरीने कोणाशी संभोग करणे किंवा मनामध्ये तशा भावना ठेवणे, कोणावर बळजबरी करून विषय उपभोग घेणे, यामुळं काय होतं, समोरच्या व्यक्तीला त्रास होतो, एक प्रकारचा क्रोध निर्माण होतो, क्रोधामुळं संमोह निर्माण होतो, संमोहामुळं विकृती निर्माण होते, सारखी लालसा वाढत चालते. म्हणून गुरुवर्यांनी यमपालन करताना ब्रह्मचर्य व्रताचं पालन सांगितलेलं आहे. गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा सीमित प्रकारे आपण विषय उपभोग जर घेतला तर आपल्याला निश्चितच सुख समाधानाची प्राप्ती होते. या ठिकाणी ब्रह्मचर्याचा अर्थ व्यवस्थित कृपया समजून घ्या की आपल्या विषयामध्ये राहणे, एक सीमा आखून घेणे की ह्या सीमेच्या बाहेर मी जाणार नाही, मी एक पत्नी व्रतेचं पालन करा, एक पत्नी व्रतेचं मी पालन करणार आहे, मी विषयासाठी कुठल्याही प्रकारे विकृती किंवा कुठल्याही बळजबरी किंवा कुठल्याही समूह समूहाला बळी पडणार नाही, असं त्या ठिकाणी आपण स्वतःलाच बजवायचं आहे, आत्मसात आपल्यात करून घ्यायचं आहे आणि अतिशय निर्मळ मनाने या ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे. भरपूर काही या विषयावर मी भाष्य करू शकतो. आजच्या पुरतं एवढंच. मी पुढच्या काही भागांमध्ये ब्रह्मचर्याविषयी सखोल असं विस्तृत असं त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आजच्या भागामध्ये मी ब्रह्मचर्याविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडक्यात तुम्ही एवढंच घ्यायचं आहे की सीमित स्वरूपामध्ये घेतलेला विषयोपभोग म्हणजे ब्रह्मचर्य व्रताचं पालन या ठिकाणी घ्यायचं आहे. पुढील भागामध्ये आपण अपरिग्रह याविषयी भाष्य करणार आहोत. ओम साईराम.